भागामध्ये जर कदाचित राजूदादा गावड्यासारखा एखादा मोठा माणूस निर्माण झाला परत, तर पलीकडच्या माजी आमदाराला कुठंतरी त्या ठिकाणी शंका आहे, तिकडच्या एका खासदाराला शंका आहे, ही माणसं जर मोठी झाली तर आम्हाला मोठं होऊ देणार नाही. आणि म्हणून एका खासदाराने, एका माजी आमदाराने षडयंत्र रचलं आणि शरद पवार साहेबांचा आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होत असताना त्यांनी अट घातली की काही झालं तरी टाकळी हाजी कवठे जिल्हा परिषदेची उमेदवारी बापूसाहेब गावडेच्या घरात द्यायची नाही. हे माहिती आहे तुला? अरे भीता काय एवढे तुम्ही? वाघासारखे मर्द असाल तर विचाराशी लढाई विचारानं करा ना. या तुम्ही बापूसाहेबांकडे बसा, चर्चा करा. बापूसाहेबांनी आयुष्यामध्ये कधी गद्दारी केली नाही, गावडे कुटुंबाने कधी गद्दारी केली नाही. हे झालं आमचं, हे आमच्या निष्ठेचं तुम्ही फळ देणार आहात का? आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय की या भूलतापांना आपण बळी पडू नका. दुसरे उमेदवार आहेत, मराठा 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 करतायत. अरे या माणसांना आयुष्यामध्ये कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. निवडून आल्यास सुद्धा सांगितलं, मला धनगर समाजाची मतं मिळाली असतील पण माझ्या विजय.